Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांना, जसं मी तुम्हाला काल सांगितलेलं आहे की खूपच मोठा धमाका केलेला आहे मानिनीने, अगदीच तसा ट्विस्ट इथे आहे. ह्या दोघांच्या नात्याबद्दल नाही समजलेलं मानिनीला घटस्फोटाचं कारण, तर तिच्या बहिणीचा म्हणजेच रेखाचा फोन आला होता आणि तेव्हा जीवा तिला विचारत असतो, अगं आई पण तुला हे घटस्फोटाचं सांगितलं तरी कोणी? तेव्हा मानिनी म्हणते, अरे काय सांगू तुला, सकाळीच मला रेखा मावशीचा फोन आला होता. तेव्हा काव्या म्हणत असते, म्हणजे नेमका कोणाचा? अगं रेखा म्हणजे माझी बहीण आणि तिचा मुलगा आनंद आणि अपेक्षा आत्ताच 6 महिन्यापूर्वी दोघांचं लग्न झालं, रीतसर पद्धतीने लग्न झालं. ह्या हाताने मी त्यांची जन्मगाठ बांधली आणि तेव्हा तिचा सकाळी फोन आला, बिचारी खूप ढसाढसा रडत होती आणि घटस्फोट झाल्याचं मला सांगत होती. काय हल्लीची मुलं ही किती अविचारी असतात, लगेचच एकमेकांना घटस्फोटाच्या कागदावर सह्या देऊन वेगळे होण्याचा निर्णय घेतात. काय म्हणायचं, या हाताने मी त्यांची जन्मगाठ बांधली. अहो इथे आली तेव्हा किती आनंदामध्ये होती, असं मानिनी रडूनच सांगत असते. तेव्हा विक्रम शांत करण्याचा प्रयत्न करत असतात, पण ही मुलं अशा टोकाच्या निर्णयाला जाऊ कशी शकतात? हे नातं आहे ना की भातुकलीचा खेळ आहे. हे नातं टिकवणं किती गरजेचं असतं. त्यासोबतच जर काही तुमच्या नात्यामध्ये काही भांडण झालं, अबोला आला, तर मोठ्यांना किंवा वडीलधाऱ्या माणसांना हे समजावून सांगणं हे हल्लीच्या मुलांना जमतच नाही का? किती अविचारी आहेत हल्लीची मुलं, असंच मानिनी म्हणत असते. तेव्हाच आता इथे ह्या चौघांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. जर आई तिच्या बहिणीच्या मुलाच्या आणि सुनेच्या घटस्फोटाबद्दल एवढी पॅनिक होऊ शकते, एवढं तिच्या मनाला लागू शकतं, तर आपलंच जरी तिला इथे समजलं तर मग काय होणार, हाच विचार ते तिघेसुद्धा चौघेसुद्धा आता करत असतात. विक्रम मानिनीला समजावून सांगण्याचं काम करत असतात. तेव्हाच नंदिनी म्हणते, हे बघा आई, तुम्ही प्लीज शांत व्हा बरं, तुम्ही अशा रडू नका बरं आणि थोडंसं पाणी प्या आणि शांत व्हा, होईल सगळं काही नीट. त्यावर आता विक्रम तिला समजवत असतात. ते म्हणतात, हे बघ मानिनी, नंदिनी हिला आतमध्ये आतल्या खोलीमध्ये घेऊन जा, असं म्हणूनच आता नंदिनी म्हणत असते, आई चला बरं तुम्ही आतमध्ये चला, असं म्हणून आता नंदिनीने मानिनीला आतमध्ये घेऊन जाताना दिसत आहे. त्याचबरोबर इथे रम्या आणि वसुंधरा त्यांच्या त्यांच्या खोलीमध्येच असतात. मस्त हेडफोन लावून मस्त गाणे ते इथे एन्जॉय करत असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता त्या तिघी तर आतमध्ये गेलेले असतात, पण हे तिघे मात्र इथेच थांबलेले असतात. हे तिघे इथे का थांबलेले असतात, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता विक्रम ह्या तिघांची सुद्धा दोघांची सुद्धा खूपच जास्त चांगल्या पद्धतीने कानउघडणी करणार असतात. कारण हे सगळं काय आहे, कशा पद्धतीने हे सगळं होतंय, ह्याच गोष्टीचा ते इथे त्यांना समजावून सांगणार असतात. कारण मानिनी एवढी पॅनिक झालेली आहे म्हटल्यावर हे घटस्फोटाचं प्रकरण ऐकून आता ते चांगलीच ह्या दोघांची कानउघडणी करतात. इकडे मानिनी बेडवर बसलेली असते, ह्या दोघी सुना तिच्या बाजूला बसलेल्या असतात. नंदिनी समजावत असते, आई प्लीज तुम्ही नका ना काळजी करू, होईल सगळं काही नीट. त्यावर मानिनी म्हणत असते, पण असं कसं होईल गं, बघ ना काय अवस्था असेल रेखाची. मला जेव्हा फोन केला तेव्हा खूप ढसाढसा रडत होती. पण सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगू का, इथे लास्ट टाईम इथे अपेक्षा आली होती तेव्हा किती मनापासून सगळ्या गोष्टी केल्या आणि आता आनंदने लगेचच कसलाच विचार न करता लगेचच त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्यासुद्धा केल्या. पण मी एक गोष्ट सांगू का तुम्हा दोघींना पण, हे बघा, नवऱ्याचं बायकोचं भांडण होतच असतं, पण घटस्फोट होण्या इतपत टोकाला कोणीच कधी जाऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला माहिती आहे माझ्या मुलावर मी चांगले संस्कार केलेले आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी तुम्हा दोघींनासुद्धा सुना कमी आणि त्याचबरोबर मुली जास्त मानत आहे. आणि आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघा, मला माहिती तुम्ही खूप दोघी समंजस आहात आणि मी तुमच्यावर मुलीसारखंच भरभरून प्रेम करत आहे. त्यामुळे तुम्ही इथे मला आणि कुणाला सोडून जाण्याचा विचारसुद्धा कधी करू नका. हे फक्त लग्न म्हणजे दोघांचं नाही तर अख्खा परिवार ह्यामध्ये असतो. माझी बहीण सांगत होती, वटपौर्णिमा केली, वाढदिवस केला, सण साजरे केले, सगळं काही केलं आणि अचानकच वेगळं राहायचं म्हणू लागले. आणि तेव्हा माझी बहीण म्हणाली, तुम्ही भांडू नका, वेगळं राहावं तर. पण हा जो काही आहे कोण तर माझ्या बहिणीचा मुलगा म्हणजेच आनंद, त्याला त्या पठ्ठ्याला एकत्रच राहायचं होतं आणि मग पटलं नाही म्हणून मग ती गेली माहेरी निघून आणि थोडे दिवस माहेरी राहिली. थोडे दिवस माहेरी राहिल्याच्या नंतर लगेचच घटस्फोटाच्या कागदावर सह्या करून ते घटस्फोटाचे कागद पाठवून दिले. काय म्हणायचं खरंच, काय म्हणायचं ह्या मुलांना, किती अविचारीपणा. ह्या पठ्ठ्याने सुद्धा लगेचच त्या घटस्फोटाच्या पेपरवर सह्या केल्या, सांगितलं सुद्धा नाही, सांगायचं ना घरी. आणि तेव्हाच इथे मानिनी दोघींना म्हणत असते, हे बघा गं, तुम्ही असं काही करणार नाही आहात ना. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही माझ्या लाडक्या सुना आहात, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही खूप गुणी आहात गं, मला माहिती आहे. आणि त्यासोबतच इथे तुमचं हे वागणं बोलणं बघून मला माहिती आहे तुम्ही घर सोडून कधीच जाणार नाही आहात. त्यासोबतच तुम्ही घटस्फोट हा विचार तुमच्या मनामध्ये सुद्धा येणार नाही. माहिती आहे आम्ही बायका जरा खूपच जास्त अपेक्षा करतो, सुनांच्या हौशी मौशी करतो, पण आम्हाला तरी दुसरं कोण असतं गं, तुमचेच तर लाड करायचे असतात ना, म्हणूनच आम्ही हे सगळं काही करतो. पण मला माहिती आहे माझ्या ह्या दोन्ही सुना खूप गुणी आहेत, मला मुलांचं माहिती नाही आहे, पण तुमच्या आईला कधीच सोडून जाऊ नका, माझे हे हस्तखेळतं घर कधीच मोडू नका, असंच मानिनी त्या दोघींना म्हणत असते. त्यासोबत हे बघा, काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी येऊन बोला, माझ्याशी जे काही आहे ते शेअर करा, पण आमचे स्वप्न इथे भंग करू नका. खरं सांगायचं पाहायला गेलं तर आम्ही काही तुम्हाला आयुष्यभर पुरणार नाही आहोत, पण तुमच्या नवऱ्याची एक चांगली मैत्रीण, एक चांगली बहीण, एक चांगली आई व्हा आणि त्यांनासुद्धा समजून घ्या. ह्या घराचं तुम्ही गोकुळ करा, नाही ना सोडून जाणार. मला वचन द्या. मला माहिती माझ्या सुना दोघीसुद्धा खूप गुणी आहेत, मला त्या सोडून जाणार नाही आहेत. असं म्हणूनच आता इथे मानिनी त्या दोघींच्या गालाला हात लावत असते आणि त्या दोघींकडून वचन घेत असते. पण मात्र इकडे आता नंदिनीला आणि काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कसं काय करायचं हा प्रश्न त्या दोघींनासुद्धा इथे पडलेलाच असतो. तेव्हाच आता काव्या आणि नंदिनी मानिनीच्या जवळ जाऊन तिच्या गळ्यात पडत असतात, कारण मानिनी खूपच हळवी झालेली असते आणि मानिनीने असं एवढं रेखाने सांगितलेलं म्हणजेच तिच्या बहिणीच्या मुलाचं आणि सोन्याचा घटस्फोट होतोय ही गोष्ट जर मानिनी एवढी हे करू शकते तर मग मात्र आपल्या मुलांचं समजल्यावर ती काय करू शकते हाच विचार आता दोघीच्या मनामध्ये येतो आणि दोघी आहे त्याच ठिकाणी शांत बसण्याचा प्रयत्न करतात. आता मात्र प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इकडे दुसऱ्या बाजूला विक्रमच्या बाजूला पार्थ आणि जीवा हे डायनिंग टेबलवर आहे त्याच ठिकाणी बसलेले असतात. तेव्हाच जीवा म्हणत असतो, आईने आनंददादाच्या घटस्फोटाचं खूपच मनाला लावून घेतलं आहे ना. पुढे आई आहे आणि एवढं सगळं काही समजल्याच्या नंतर मनाला लागणं ते अगदी साहजिकच आहे ना. आणि तेव्हाच जीवा म्हणत असतो की पण नंदिनी म्हणाली तसं अगदीच बरोबर आहे, घटस्फोटाची कारणं ज्याची त्यालाच माहिती आहेत. तेव्हा विक्रम म्हणत असतात, हो ते सगळं काही ठीक आहे, पण घटस्फोटापर्यंत जाईपर्यंत एवढं सगळं वाढून द्यायचंच नाही. त्यासोबतच घटस्फोट जरी व्हायचा व्हायचा त्या टोकापर्यंत आलं तरीसुद्धा वरिष्ठांना ह्या गोष्टी इथे समजावून सांगणं किंवा त्यांच्या मनावर वरिष्ठांचे सुद्धा विचार बिंबवले गेले असते ना, त्यांनी हे सगळं घरामध्ये सांगायला हवं होतं ना, मग त्यांनी काहीच सांगितलेलं नाही आहे. आणि तेव्हा घटस्फोट घेण्यासाठी कोर्टाची पायरी चढणं काहीच गरज नाही आहे. मुळात तिथपर्यंत हा वाद हे सगळं प्रकरण जाऊ द्यायचंच नाही ना. पण आता विक्रम दोघांकडे सुद्धा पाहत असतात, एक वेळा पार्थकडे तर एक वेळा जीवाकडे. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, पण बाबा खरं सांगायचं तर दोघांचा संसार हा मार्गी लागण्यासाठी त्याचपरीने दोघांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत ना. नातं एकाकडूनच असेल किंवा एकालाच संसार करायचा असेल तर काय अर्थ, आणि तेव्हा काय करायचं. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, हे बघ असं काही नसतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ज्या व्यक्तीला संसार करायचा नाही त्याचं मन सहज कुठे दुसरीकडे तरी गुंतलेलं असतं. आणि तेव्हाच पार्थ म्हणत असतो, मग अशा वेळेला काय करायचं, त्याच्यासोबत कसा संसार थाटायचा, आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की त्याला कसं समजावून सांगायचं. त्यावर विक्रम म्हणत असतात, अरे ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी जर तुम्हाला नाहीच ती सिच्युएशन हँडल झाली तर वडीलधाऱ्या माणसांशी तुम्ही बोलू शकता ना.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघा, असं काही झालं तर अजिबात असं करू नका. वडीलधाऱ्या माणसांचा सल्ला, त्यांचं एखादं वाक्यसुद्धा त्याचं आयुष्य हे बदलू शकतं, हो की नाही? एक गोष्ट सांगू का पार्थ आणि जीवा, असं समजू नका एक टिपिकल बापासारखं मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतोय आणि तुम्ही माझ्या त्या ऐकाव्यातच, असं काही नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की दोघांमध्ये जर भांडण झालं तर ते घटस्फोटापर्यंत जावंच काय, तो प्रॉब्लेम काय आहे त्याला तग धरून बसण्यापेक्षा त्याच्यावर सोल्युशन काढणं, नातं टिकवणं, एकमेकांसोबत वेळ घालवणं, एकमेकांना समजून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे घटस्फोटाची पायरी चढण्याआधी हजारदा विचार करायलाच हवा. सांगू, पूर्वी तर किती लहानपणी लग्न व्हायचे, अगदीच एकमेकांना ओळखीचे नसायचे, काहीच लग्न म्हणजे काय ही सुद्धा भावना कल्पना करवत नसायची किंवा समजायची नाही. पण तेव्हासुद्धा लग्न टिकायचेच ना. आणि का टिकायची तर एकमेकांना समजून घेणं, त्यासोबतच एकमेकांना तेवढं महत्त्व देणं, आणि तेव्हाच ती लग्न टिकायची. सुद्धा आईवडिलांचा धाक असो, समाज असो, लोक काय म्हणतील, त्याचबरोबर एक जबाबदारी असो, तेव्हासुद्धा नातं हे टिकायचंच ना. एकमेकांना घट्ट धरून वीण बांधली जायचीच ना. सुद्धा अनोळखी लोकांना, कधीही न पाहिल्या लोकांना नातं टिकवण्यासाठी किती कष्ट घ्यावे लागले असतील. मग तसंच आत्तासुद्धा नात्याचं तसंच असतं. नात्याला थोडंसं बहरण्यासाठी थोडासा वेळ दिलाच पाहिजे. आणि एकदा का नातं बहरलं, एकदा का नातं फुललं की मग ते वेगळं होणं, ते दूर होणं अशक्य असतं. आज आता पार्थ म्हणत असतो, पण हे सगळं काही होण्यासाठी प्रयत्न दोघांकडून सुद्धा केले गेले पाहिजेत ना. विक्रम तेव्हा म्हणत असतात, हो अर्थातच प्रयत्न दोघांकडून सुद्धा केले गेलेच पाहिजेत ना. तेव्हाच जीवा म्हणत असतो, पण हे तुम्ही जनरल नात्याबद्दल सांगत आहात की हे बघा, कधीकधी काही कारणामुळे लग्न होतं, विचित्र सिच्युएशनमधून लग्न होतं, मग तेव्हा तेव्हा काय केलं पाहिजे? होऊ शकतं ना, का नाही होऊ शकत? हे बघा, आपल्याच घरात उदाहरण आहे, तुम्हा दोघांचं सुद्धा त्या दोघींशी विचित्र पद्धतीमध्येच लग्न झालेलं आहे ना. विचित्र सिच्युएशन होती तेव्हासुद्धा तुमचं लग्न झालं आणि ते तुम्ही टिकवतच आहात ना. तेव्हा तुम्ही थोडी ना काव्या आणि नंदिनीला स्वतःपासून वेगळं केले, त्या दोघींना थोडी ना तुम्ही घटस्फोट दिला आहे, नाही ना दिला? माहिती आहे तुम्ही दोघांनी असा कधी मनातसुद्धा विचार केला नाही नंदिनी काव्याला वेगळं करण्यासाठी किंवा त्यांच्यापासून वेगळं होण्यासाठी तुम्ही असा कधी विचारसुद्धा करणार नाही, माहिती आहे मला, कारण तुम्ही खूप समंजस आहात म्हणून तुम्ही असा विचार केला नाही आहे ना. तुम्हाला नात्याची किंमत कळते म्हणून तुम्ही असा विचार केला नाही ना, बरोबर आहे की नाही? असं म्हणूनच आता विक्रम पार्थ आणि जीवाकडे पाहत असतात, कारण त्यांना त्यांच्या प्रश्नाची अपेक्षा असते, ते काय उत्तर देतात ह्याच गोष्टी ते इथे पाहत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जरी कधी असं झालं, जरी तुमच्या नात्यामध्ये कधी अंतर आलं, कधी दुरावा आला, कधी अबोला निर्माण झाला, कधी भांडणं झाली, तर हा मित्र तुमच्यासाठी नेहमीच हजर आहे. ह्या मित्राशी तुम्ही नेहमीच येऊन कधीही बोलू शकता. अगदीच फॅमिलीसारखं नाही, एक बाप म्हणून नाही तर एक मित्र म्हणून बोलू शकता. खरं सांगू, लग्न म्हणजे फक्त इथे दोघांचं नातं जोडलं नाही तर त्यांच्या जे इमोशन्स आहेत ते फॅमिलीसोबत जोडले गेलेले असतात आणि त्यामुळे लग्नगाठ ही एवढ्या सहजासहजी सोडू नका. खरं सांगू का पार्थ आणि जीवा, प्रत्येक माणसामध्ये चांगले गुण असतात, चांगल्या गुणांबरोबर अवगुणसुद्धा असतात आणि ते अवगुण ते चांगले गुण समजून घेणं आणि त्यांच्यासोबत संसार करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की तुम्हीसुद्धा तसाच चांगला संसार तुमच्या जोडीदाराबरोबर कराल. तेवढ्यातच आता विक्रमला इथे फोन आलेला असतो आणि त्यामुळे ते म्हणत असतात, एक्सक्यूज मी, मला हा फोन घ्यावाच लागेल, असं म्हणून ते फोन घ्यायला निघून जातात. इकडे आता नंदिनी मानिनीकडून तिच्या खोलीमध्ये आलेली असते. नंदिनी खोलीमध्ये येते तर तेवढ्यातच आता जीवासुद्धा लगेचच विक्रमचं बोलणं ऐकून त्याच्या त्याच्या खोलीमध्ये हा आलेला असतो. सेम पद्धतीने इकडे पार्थ आणि काव्यासुद्धा खोलीमध्ये आलेले असतात आणि दोघे समोरासमोर आल्यानंतर लगेचच दोघं सोबतच म्हणत असतात, नको सांगूया घरी. आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते दोघंसुद्धा त्याच पद्धतीने ते वाक्य रिपीट करत असतात, नको सांगूया घरी, असं दोघेसुद्धा म्हणत असतात. तेव्हाच काव्या म्हणत असते, आत्ता आईने आम्हाला जवळ घेतलं आणि आई म्हणायला लागल्या की मला तुम्ही दोघीसुद्धा माझ्या मुलीसारख्या आहात आणि मला कधीच सोडून जाणार नाहीत याचं वचन द्या. आई खूप पॅनिक झाल्या होत्या. तर इकडे दुसऱ्या बाजूला सेम पद्धतीने नंदिनी आणि जीवासुद्धा समोरासमोर आलेले असतात आणि लगेचच ते सुद्धा म्हणत असतात, नको सांगूया घरी, अगदी सोबतच. आणि पुन्हा एकदा त्याच टोनमध्ये ते पुन्हा एकदा म्हणतात, नको सांगूया घरी. आणि तेव्हाच काव्या म्हणत असते, हो मी आत्ताच आईच्या खोलीमध्ये गेले होते. आनंदचं आणि अपेक्षाची गोष्ट ऐकल्यानंतर त्या खूप पॅनिक झाल्या, त्यांना खूप जास्त वाईट वाटतंय, त्यामुळे मला असं वाटतंय की नको ह्या आत्ताच गोष्टी सांगायला. लगेचच आता जीवाच्या हातामध्ये टॉवेल असतो आणि लगेच जीवा तो असलेला टॉवेल बेडवर फेकून देतो. तेव्हा लगेचच नंदिनी म्हणत असते, काय आहे हे, असा कोण टॉवेल फेकतं, पसारा करायची सवयच लागलेली आहे तुम्हाला. तर इकडे सेम पद्धतीने काव्या आणि जीवाचं सुद्धा बोलणं सुरू असतं आणि बोलता बोलता आता काव्या बरंच काही बोलून गेलेली असते की मानिनी काकूला किती हट होतंय. वर पार्थ म्हणत असतो, जर आई मावशीच्या मुलाकडून आनंददादाकडून एवढी दुखावली आहे, यामुळे जर तिला एवढं लागलं असेल तर आपल्या नात्याबद्दल समजल्यावर तिला किती वाईट वाटेल. तेवढ्यातच आता नंदिनी अगदीच कंबर कसूनच जीवासोबत भांडायला लागलेली असते. ती म्हणत असते, हा पसारा, हा पसारा कोणी करायला सांगितलेला आहे? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, पण आत्ताच नको घरी सांगायला, कारण आत्ताच जर आपण सांगितलं तर खूप मोठा गोंधळ इथे होऊ शकतो. आणि तेवढ्यातच आता इथे त्यानं जो टॉवेल फेकलेला असतो तो टर्न होऊन जातो. तर नंदिनी म्हणत असते, अरे हे काय आहे, तुम्ही पुन्हा पसारा? हो केला पसारा, मला असाच पसारा आवडतो. का आवडतो? तुमच्या हाताला निव्वळ वळण म्हणूनच नाही आहे, असा पसारा मला आवडत नाही. मग तुला आवडत नाही ना, तो तुझा प्रॉब्लेम आहे. हे बघ. आणखी तो तिथे असलेले टी शर्ट्स आणि त्याचबरोबर टॉवेल पूर्ण बेडवर पसरतो आणि म्हणत असतो, बघ आणखी मी पसारा घालणार आहे, आवडतो मला पसारा. पण ती म्हणते, मला नाही आवडत ना मग पसारा. तेव्हा तो म्हणतो, मग आवर ना, 6 महिने तू हा असाच पसारा आवर. तेव्हा ती म्हणत असते, मी काय फक्त 6 महिने तुमचा पसारा इथे आवरायला राहू का? असं म्हणूनच ती तिथले जे कपडे त्याने विस्कटलेले होते तो हातात घेते आणि तिथून निघून जाते. तेव्हाच गेलेल्या नंदिनीकडे पाहत जीवा म्हणत असतो, चकाचक बाई.
आता इकडे पार्थ म्हणत असतो, आईने एवढं सगळं ऐकल्यावर ती खूप पॅनिक झाले, नको सांगूया आताच, पण आपण कोर्टामध्ये घटस्फोटाची फाईल करून आलेलो आहोत, कागदावर सह्या केल्यात, कोर्टाने 6 महिने वेगळं राहण्याचा निर्णय दिलेला आहे, मग आता काय करायचं? ती एवढी इमोशनल आणि झालेली आहे, ती खरंच खूप इमोशनल आहे. तेव्हाच काव्या म्हणत असते, हो आम्ही जेव्हा त्यांच्याकडे बसलो होतो ना तेव्हा त्या खूप जास्त हळव्या झाल्या होत्या आणि आम्हा दोघींकडून सुद्धा त्यांनी वचन घेतलं आहे की मला आणि या घराला सोडून कधीच जाऊ नका, त्यासोबतच तुमच्या नवऱ्याची मैत्रीण व्हा, बहीण व्हा, बायको व्हा आणि त्यांच्या मनाचा विचार करा. या माझ्या मुलांना, माझ्या मुलांवर जरी माझा विश्वास नसला, ते जरी कसे वागले तरीसुद्धा मला माहिती आहे तुम्ही दोघी माझ्यासोबत चांगलंच वागाल आणि ह्या आईला कधीच सोडून जाणार नाही आहेत. मला आता खूप जास्त टेन्शन आलेलं आहे. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, हो पण मग कशाला उगाचच. त्यावर काव्या म्हणते, पण माहेरी तर जावंच लागणार आहे ना, आपल्याला वेगळं राहायचं आहे. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, पण काय गरज आहे माहेरी जाण्याची, तुम्ही नका ना जाऊ माहेरी. आणि असं बोलल्यावर आता काव्या त्याच्याकडे पाहत असते आणि पार्थला समजतं की तो काय बोलून गेलेला आहे. तेव्हा लगेचच तो म्हणत असतो, नाही म्हणजे तुम्ही माहेरी नाही जाऊ शकलात तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुम्ही इथे राहिलात तरीसुद्धा चालेल, असं इथे तो बोलतो. आणि तिथे असलेल्या बेडवरती तो बसायला जातो. आता बेडवर बसल्याबरोबरच करकन आवाज आलेला असतो आणि तेव्हाच बेडची चादर तो वर करून पाहतो. आता बेडची चादर वर करून पाहिल्याच्या नंतर तिथे चष्मा असतो आणि त्या चष्माची थोडीशी काच ही तुटलेली असते. आता लगेचच तो झाकून ठेवतो. तेव्हा काव्या तिथे येते आणि त्याला विचारते काय झालेलं आहे. तेव्हा तो म्हणतो, नाही नाही काही नाही, कुठे काय झाले, नाही बघू द्या काय झालेलं आहे ते दाखवा. असं म्हटल्याच्या नंतर आता लगेचच इथे काव्या तो चष्मा हातामध्ये घेते आणि काव्याने चष्मा हातामध्ये घेतल्याच्या नंतर ती म्हणत असते, काही नाही, काय काय केलं ते. तेव्हा तो म्हणतो की काय केलं म्हणजे मी बसलो होतो, कुठे इथे बसलो होतो माझ्या चष्म्यावर, हे बघा मी कुठेही बसू शकतो. तेव्हा ती म्हणत असते, हो कुठेही बसू शकतो पण असं चष्म्यावर. आणि तेव्हा तो म्हणत असतो, पण असं चादराच्या खाली कोण चष्मा ठेवतं. तेव्हाच ती म्हणत असते, हो माझा चष्मा आहे, मी कुठेही ठेवू शकते ना, आता मी कसं वापरायचं आहे, कसा हे घालून अभ्यास कसा करायचा आहे. अहो पार्थ देशमुख, 4 डोळे होते ना तुम्हाला, मग 4 डोळे पाहून तुम्हाला हा साधा चष्मासुद्धा दिसला नाही आहे का? आणि तेव्हाच आता मी काय करणार आहे असं म्हणूनच काव्या त्याच्याशी भांडायला सुरुवात करत असते. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, करा ना बिना चष्म्याचा करा अभ्यास, करत तर होतात ना, मग त्या दिवशी एवढा जो काही वेगळा लुक घेऊन आला होतात आणि त्यावेळेसच माझा चष्मा घेऊन आला होता, ते कशासाठी आला होतात? तेव्हा तो म्हणतो, हो चुकलंच माझं, चुकलंच, मी त्या दिवशी आलो होतो ना ते चुकलंच, नव्हतंच यायला पाहिजे, आता येणारच नाही आहे कुठे. तेव्हा ती म्हणत असते, हे बघा कसं दिसतंय हे. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, एका जो तुटलेला साईड आहे ना त्यावरती असा हात ठेवायचा आणि असा हात ठेवल्याच्या नंतर एका साईडनं वाचायचं आणि एका साईडनं अभ्यास करायचा. त्यावरच आता काव्या खूप जास्त चिडलेली असते. ती म्हणत असते, काय बोलताय पार्थ देशमुख तुम्ही, तुम्हाला कळत नाही का, 4 डोळे असून सुद्धा तुम्हाला माझा सदा चष्मा सुद्धा दिसला नाही. त्यावर आता मात्र पार्थ तिच्याकडे खुनशी नजरेने बघत असतो आणि तेवढ्यातच तो हसायला सुद्धा सुरुवात करत असतो. असं म्हणूनच आता तिची टिंगल मस्ती करून तो तिथून निघून गेलेला असतो. इकडे मात्र काव्याला कळत नसतो, काय माणूस आहे हा, माझा चष्मा तोडला, आता मी कसा अभ्यास करणार आहे, आणि सरळ सरळ तो निघूनसुद्धा गेलेला आहे असं म्हणून शेवटी आता ती स्वतःच्या डोक्याला हातच लावून घेते, कारण तिच्याकडे काही पर्यायसुद्धा शिल्लक राहिलेला नसतो, कारण तिचा जो चष्मा आहे तो तर मात्र आता इथे तुटलेला असतो. गुडू पार्थला तर खूपच आनंद झालेला असतो, तो अगदीच तिच्याकडे पाहून हसत असतो आणि हसणाऱ्या पार्थला बघता क्षणी आता तो तिथून निघून जातो. पण तेव्हा काव्या मात्र अगदीच डोक्याला हात लावून आणि कमरेवर हात ठेवूनच पार्थचा विचार करत असते, काय माणूस आहे हा, ह्याला काहीच कसं वाटलं नाही असाच तो इथे विचार करत असतो. प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग आणि त्याचबरोबर रंजक दाखवलेला आहे, कारण आता ह्या नात्यामध्ये नोकझोक होणार असते. त्याचबरोबर आता 6 महिने वेगळं राहायला सांगितलेलं असतं, पण 6 महिने वेगळं राहायला सांगून सुद्धा हे आता एकत्र राहणार आहेत की काय हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असतं. आता चौघांना सुद्धा भुका लागलेल्या असतात, चौघंसुद्धा बाहेर हॉलमध्ये आलेले असतात आणि चौघंसुद्धा बाहेर हॉलमध्ये आल्यानंतर आता तिथे आलेला असतो. तेव्हाच नंदिनी म्हणत असते, आलात पार्थ तुम्ही, मी आता काव्याला पाठवणारच होते तुम्हाला बोलवायला. तेव्हाच पार्थ म्हणत असतो, त्यांनी तर मला बोलवूच नये. आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, का, काय झालेलं आहे, तुमच्यात भांडण झालंय का? तेव्हा सोबतच दोघे म्हणत असतात, नाही, आमच्यामध्ये कसलंच भांडण झालेलं नाही, आम्ही भांडलेलो नाही आहो. आणि सोबतच ह्या गोष्टी बोलत असतात. आता इकडे सेम पद्धतीने जीवासुद्धा आलेला असतो, कारण जीवाला सुद्धा प्रचंड भूक लागलेली असते आणि तो आल्याबरोबरच इथे नंदिनीला नाही तर तो पार्थला म्हणत असतो, पार्थ खूप भूक लागलेली आहे दादा, चल जेवायचं का, मला खूप भूक लागलेली आहे. काय आहे रे पार्थ दादा आज जेवायला? असं म्हटल्याच्या नंतर आता पार्थ आणि नंदिनीसुद्धा दोघे एकमेकांशी बोलत नसतात आणि लगेचच पार्थ म्हणत असतो, काय मग तुम्हा दोघांमध्ये सुद्धा भांडण झालेलं आहे का? असं म्हटल्यानंतर आता जीवा आणि त्यासोबत नंदिनीसुद्धा एकमेकांकडे पाहत असतात आणि आता ही भांडणाची त्याचबरोबर नात्यामध्ये नवीन ट्विस्ट येण्याची नोकझोक आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये अशीच पाहायला मिळणार आहे. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.